रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराजे. आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये, ज्याचं नाव आहे RDM vlog रोडचा राजा. आणि मी स्वतः डोंगरे मामा पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवर. आज आपण जाणार आहोत आपल्या गावाकडे. तुम्हाला आज संपूर्ण शेती दाखवणार आहे मी. मला शेती किती आहे, त्यानंतर आपण राहायला वाळूज MIDC मध्ये आणि आपलं शेत कोणत्या साईडला आहे, काय आहे, ते संपूर्ण संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. व्हिडिओ जर तुम्हाला संपूर्ण बघितल्यानंतर आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो RDM vlog ह्या चॅनलला. चला तर, या आहे माझ्या भावाच्या मुली आणि माझे मुलं सगळे एकत्र आज शेतात जमा झाले आहेत. रविवार आहे आज, सुट्टी असल्यामुळं बच्चा पार्टी सगळी शेतात आलेली आहे. तर भावांनो, आपण पोहोचलोय आपल्या शेतामध्ये, म्हणजे डोंगरे मामांच्या शेतामध्ये. आणि तुम्हाला आज आपलं स्पेशली आज सुट्टी असल्यामुळे ही आपली गाडी, हे आपलं कांद्याचं शेड. या ठिकाणी मित्रांनो आपले आई वडील राहतात. शेतीचं सामान वगैरे पूर्ण या शेड मध्येच असतंय. आणि हा आपला आहे गहू आणि इथं कांदे लावायचं काम चालू आहे. तुम्हाला कांद्याचं रोप वगैरे देखील दाखवल. चला तर जाऊया विहिरीकडे पाणी बघण्यासाठी, कारण आपल्याला ते महत्वाचं आहे, पाणी किती घे. तब्बल मित्रांनो आपण एक वर्षानंतर शेतात आलोय. चला तर, हे जे दिसतंय ना, हे माझ्या लहान्या भावाला दिलेलं आहे. मला एकूण 12 एकर शेती आहे मित्रांनो. त्यामध्ये 5 एकर मला, 5 एकर लहान्या भावाला आणि 2 एकर आमच्या नानांना म्हणजे वडिलांना दिलेली. कारण ते बोलले माझे हातपाय चालतात अजून, तोपर्यंत मी करतोय शेती. म्हटलं ठीक आहे, करा, ती ज्याची त्याची इच्छा राहते मित्रांनो. चला तर आपण विहिरीकडे चाललो आहे. आणि हे समोर जे दिसतंय ना तुम्हाला, हे हा, तर इकडं विहीर आहे आपली एक वर्षानंतर शेतामध्ये. तर मित्रांनो आपण पोहोचलोय विहिरीजवळ. तुम्हाला आता विहिरीचं पाणी दाखवतोय आमच्या. चला तर, आहे लाईटचा पोल. बाबा बाबा, पाणी तर खूप आहे मित्रांनो विहिरीला, कारण पाऊस ह्या वर्षी समाधानकारक झालेला आहे. कारण की आता इथं सावली आहे, त्यामुळं तुम्हाला दिसल का नाही दिसत मला नाही सांगता येत, पण पाणी जवळपास एक 8-10 फूटच बाकी आहे. ऍक्च्युअल आपली विहीर जे आहे ना, तो 70 फूट खोल आहे. आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, हे जे का तुम्हाला काळं काळं दिसतंय ना, हे संपूर्ण पाणी आहे मित्रांनो. तर चला आता आपलं बाकीचं शेत पण दाखवतो तुम्हाला. इथं लहान्या भावाने कांदे केलेले बेडवरती. आपल्याला नाही वेळ मिळतो, आपल्या गाडी धंद्यातनं वेळ नाही मिळत, त्यामुळं आपण काय केलंय माहितीये का, आपलं पूर्णच्या पूर्ण 5 एकर बाजरी केलेली आहे, 4 एकर बाजरी केलेली आहे आणि 1 एकर भुईमुग आहे, गावरान भुईमुग लावलेला आहे. आणि आपण आलोय आपल्या वाटणीमध्ये, शेतामध्ये. तर पहिलं चालू होतो आपण, ही आपली वाटणी. तर तो समोरचा जो बांध दिसतोय ना तो, हा, तर त्या बांधापासून ते इकडं जे झाडं दिसतात ना त्या झाडापर्यंत हे सगळं क्षेत्र आपलं आहे. एवढं 5 एकरचा गट आहे हा. हा 5 एकर, हा 5 एकर आणि त्याच्यावरती 2 एकर, असं एकूण 12 एकर क्षेत्र आहे मित्रांनो. विहिरीत एकूण 3 मोटर आहे पाण्यासाठी, वडिलांची वेगळी, भावाची वेगळी आणि आपली वेगळी. आणि आपण आपल्या शेतामध्ये म्हणजे आपल्या वाटणीमध्ये हे बघू शकता बोर देखील मारलेला आहे मित्रांनो. हा आपला एकट्याचा आहे स्पेशल. चला तर तुम्हाला कांदे वडिलांच्या वाटणीमध्ये कांदे लावायचे. तर भावांनो, हा कसा वाटतोय तुम्हाला गहू? कमेंट करा की गहू आहे का व्यवस्थित. गवताचे काय एक एक दोन एक दोन आहे काँग्रेसच झाड, बाकी काय नाही बघा त्यात. आणि हे कांदे लावायचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता कांद्याचं रोप असतंय. तर चला मित्रांनो, तुम्हाला कांद्याचं रोप उगवतं कसं ते देखील दाखवणार आहे मी. चला, हा हरभरा गावरान आहे मित्रांनो. चला, आणि मित्रांनो हे आहे कांद्याचं झाड, झाडच बोलतात त्याला. हे बघा, रोप भरपूर असं मोठं झालेलं आहे मित्रांनो, लावायच्या स्थितीत आलेलं आहे आणि कांदे लावायचं काम देखील चालू आहे. चला, रामकृष्ण हरी पुन्हा एकदा. आणि मित्रांनो, हा आहे आपला 2 नंबरचा मुलगा, मुलीप्रमाणे तर आळशी भरपूर आहे. याला फक्त माझे आई वडील आणि मीच काम सांगू शकतो, मम्मीचं तर काही काम ऐकत नाही. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला आपलं शेत? चला तर आता झोपतोय मी, कारण की 2 दिवसापासून आपली काही झोप झालेली नाही मित्रांनो. चला तर मित्रांनो, आजची संध्याकाळ आपल्या स्वतःच्या शेतात झाली आहे आपल्याला. आज आपण इथंच थांबणार आहोत आपल्या शेतात. शेतातल्या वातावरणाचा आनंद घेऊया. हा बघा, दिवस गेलाय पूर्ण आणि हे शेतातलं वातावरण. शहरापेक्षा रानवस्तीला थंडी जास्त असती बघा. मी तर आज अनुभवतोय जवळपास 12-13 वर्षानंतर. कारण मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो, वाळूज MIDC ला. पण आज गावाकडे येणं झालं, म्हटलं चला आज गावाकडे आई वडिलांना पण भेटूया, त्यांच्यासोबत बोलूया, वेळ घालूया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. नेहमीप्रमाणे डोंगरे मामा ह्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा मित्रांनो. उद्या भेटतोय तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये.